नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. महाराष्ट्र सध्या थंडीने गारठला असला तरी राजकारणातील वातावरण मात्र चांगलंच तापलंय. गेल्या अनेक महिन्यांपासून एकमेकांसमोर उभे ठाकलेले काका आणि पुतणे म्हणजेच शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. निमित्त आहे आगामी महापालिका निवडणुकांचं आणि केंद्रबिंदू ठरलंय पुणे शहर. भाजपला रोखण्यासाठी अजित पवारांनी एक मोठा गेम प्लान तयार केलाय. येत्या 26 डिसेंबरला दोन्ही राष्ट्रवादीच्या अधिकृत युतीची घोषणा होणार असल्याची माहिती स्वतः अजित पवारांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिली आहे. कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, 26 तारखेला सगळंच चित्र स्पष्ट होईल असं म्हणत दादांनी राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडवून दिली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत सत्ता काबीज करण्यासाठी अजित पवारांनी ही नवी खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. भाजपने पुण्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाण्यास नकार दिल्यानंतर दादांनी आता थेट शरद पवारांच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेससोबत आघाडी करण्याचा पवित्रा घेतलाय. विशेष म्हणजे शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील असा खळबळजनक दावा राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस दत्तात्रय धनकवडे यांनी केला.
दोन्ही राष्ट्रवादी या एकत्रच येणार आहेत, त्याचा काही विषय नाही आणि त्या बाबतीमधल्या चर्चा झालेल्या आहेत. फक्त आता घोषणा होणं बाकी आहे आणि ती घोषणा लवकरच होईल. आपल्याला एक चांगली बातमी त्या माध्यमातून मिळेल. दोन्ही पक्षाच्या नेत्यांचं बोलणं झालेलं आहे. सगळे पक्ष दोन्ही पक्ष जाहीर करतील. ताईंचं दादांचं झालेलं असणार आहे आणि त्याशिवाय ते बोलणार नाहीत आपल्याशी. आम्हाला सांगितलेल्या सगळ्या गोष्टी योग्य होतील आणि तशा पद्धतीने आपल्याला घड्याळ याच चिन्हावरती या निवडणुका लढवायच्या आहेत.
भाजपला घाम फोडण्यासाठी पवारांचे दोन्ही गट आता मतभेद बाजूला सारून एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. मुंबईत ठाकरेंनी शिवसेना मनसे युतीचा फॉर्म्युला जसा समोर आणला तसाच पॅटर्न आता पुण्यात पवार विरुद्ध भाजप असा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या सर्व घडामोडींवर सुप्रिया सुळे यांनी अत्यंत संयमी पण सूचक प्रतिक्रिया दिली आहे.
नाही, आता ते जर काही बोलले असतील तर ते विचार करूनच बोलणार ना एक तर, आणि त्याचबरोबर बाकी काय असेल तर माझ्याकडे म्हणजे माझ्याशी कोणीही बोललेलं नाही हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगू शकते. त्यामुळे त्यांनी काय स्टेटमेंट केलंय, कुणाशी काय ते जर बोलले असतील तर ते एक जबाबदार व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्यांनी विचार करूनच ते बोलले असतील.
असं म्हणत त्यांनी या शक्यतेला पूर्णपणे नाकारलेलं नाहीये. मात्र शरद पवारांशी किंवा आपल्याशी अद्याप यावर कोणतीही अधिकृत चर्चा झाली नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. दुसरीकडे शशिकांत शिंदे यांनी भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सर्व विरोधी पक्षांच्या आघाडीचा प्रस्ताव तयार असल्याचं सांगितलंय. विशेष म्हणजे शरद पवार गटाच्या काही नेत्यांनी या युतीला मूकसंमती दिल्याची चर्चा असून मुंबईत झालेल्या बैठकीतही या प्रस्तावावर प्राथमिक चर्चा झाल्याचं सूत्रांकडून समजतंय.
युतीची अधिकृत घोषणा 26 डिसेंबरला होणार असली तरी स्थानिक पातळीवर हालचालींना वेग आलाय. पुण्यात अंकुश काकडे, विशाल तांबे, सुभाष जगताप आणि सुनील टिंगरे या दोन्ही गटांच्या प्रमुख नेत्यांची एक गुप्त बैठक पार पडली आहे. या बैठकीत जागा वाटप आणि निवडणूक रणनीतीवर प्राथमिक चर्चा झाल्याचं वृत्त आहे. मात्र या युतीला पक्षात काही ठिकाणी विरोधही होताना दिसतोय. पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर मी राजीनामा देईन असा इशारा दिला. परंतु वरिष्ठ नेत्यांच्या राजकीय महत्वाकांक्षेपुढे या विरोधाचा किती परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. एकीकडे मुंबईत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असताना दुसरीकडे पुण्यात शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येणं हे राज्याच्या राजकारणाला नवीन वळण देणारं ठरणार आहे. 26 डिसेंबरला होणारी ही अधिकृत घोषणा केवळ पुणे महापालिकेपुरती मर्यादित असेल की आगामी विधानसभा आणि इतर निवडणुकांसाठी नवी नांदी ठरेल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अजित पवारांचा हा गेम प्लॅन भाजपच्या सत्तेला सुरुंग लावण्यात यशस्वी ठरेल का आणि शरद पवार या सर्व प्रकरणावर अंतिम मोहोर कधी उमटवणार हे काही काळात स्पष्ट होईलच. पण काही जरी असलं तरी या महापालिकांच्या निमित्ताने दोन कुटुंब एकत्र आली आहेत, एक ठाकरे बंधू आणि एक पवार काका पुतण्या. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.